नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आपण बघितलेलं जान्हवी किल्लेकरला टाकलेलं आहे जेलमध्ये. आता विकेंड संपल्याच्या नंतर बरीचशी कंटेस्टंट तिच्याजवळ जाऊन बसलेली होती. आता ते तिथं आपण बघितलं की अरबाज बसलेला आहे, वैभव बसलेला आहे, पण तिथं जाऊन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्या बसलेली होती. आता ते आर्या का बसली? कारण की त्याचं कारण आहे की तिला चुगली दाखवली होती त्याच्या टीम बीच्या विरोधात. टीम बीच्या विरोधात चुगली दाखवल्याच्या नंतर आर्या तिकडे जाऊन बसली आणि ती जान्हवीसोबत संभाषण साधताना आपण आपल्याला दिसली. त्याच्यामध्ये जान्हवी तिला बोलत होती की मी आता निकीसोबत बोलणारच नाही. तर जान्हवी तिला बोलत होती की मी आता निकीसोबत खेळणार नाही, मी बसणार नाही, मी तिचं तोंड पण बघणार नाही. पण त्याच्या विरुद्ध म्हणजे आर्या तिला बोलत होते, तू जर का असं खेळली तर नक्कीच तुझं स्वागत आहे आणि तुला नक्कीच प्रेक्षक तुला सपोर्ट करतील, पण तू तुझं आता तुझी पर्सनॅलिटी तुझी निखळून आण, म्हणजे नाही का तुझी जी रिअल पर्सनॅलिटी आहे ती तुला ऑडियन्सला दाखवायची आहे, तरच तुझी काहीतरी इमेज चांगली दिसेल, तरच तू काही ना काहीतरी दिसशील, तुझ्या ॲक्शन्समध्ये ते दाखव. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे सगळेजण एक टीम म्हणून खेळतील का? नक्कीच जान्हवी ही निकीच्या विरोधात जाणार. आता ते फेक आहे का काय आहे, तिला नक्की सांगितलेलं आहे का का निकीच्या विरोधात जा म्हणजे तू चांगली दिसशील, नक्की काय? कारण की जान्हवी बोलत होती की मला कधीही निकीच्या सोबत खेळायचं नव्हतं, पण घरामध्ये सिच्युएशन अशी निर्माण झाली की मला निकीसोबत जावं लागलं. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही नक्कीच तुमच्या कम कमेंट सेक्शनमध्ये न मत नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.